या महिलेसोबत अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. आता इथून पुढे ही महिला कधीच दिवाळी साजरी करू शकत नाही. आता हिच्यासोबत नक्की काय घडलेलं आहे आणि व्याजाने पैसे देत असल्यामुळे तिच्यासोबत तो प्रकार घडलेला आहे. आता इथून पुढे ती दिवाळी कधीच साजरी करू शकत नाही. आता सुनीताताई या जळगावमध्ये राहत होत्या. त्यांचे पती राजेश यांचं दुकान हे यश ट्रेडर्स नावाचे धान्य विक्रीचे दुकान होतं. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आणि मोठी मुलगी वसई येथे तर दुसरी म दुबई येथे आर्किटेक्ट आहे आणि मुलगा जो आहे पुणे येथे I T engineer होता. आता व्याजाचा मोह आणि मध्यस्थाचा प्रवेश झाला म्हणजे सर्व काही सुरळीत सुरू असताना सुवर्णाताईंना व्याजाने पैसे देण्याचा आणि भिशी चालवण्याचा मोह झाला होता. आता यामध्ये मग सरला धर्मेंद्र चव्हाण नावाच्या एका महिलेने त्यांचा विश्वास संपादन केला आणि ती त्यांच्यासाठी मध्यस्थ म्हणून काम करू लागली. मग सरलाने वंदनाला मी मध्यस्थी करून पैसे देते असं सांगितलं होतं, कारण की सरलाने वंदनाला वंदना लालबाबू पावसान आणि तिचा ओळखीचा राजेंद्र उर्फ आप्पा रामदास पाटील म्हणजेच राजू आप्पा यांची ओळख करून दिली होती. कारण की राजू याला डंपर घेण्यासाठी पाच लाख रुपयांची गरज होती, त्यामुळे सरला आता मध्यस्थी व्हायला तयार झाली होती. मग राजू आप्पाला कर्ज मिळण्यासाठी सरलाने वंदनाला पुढे केले. वंदनाने स्वतःची खोटी अडचण सांगून सुनीताताईंकडून पैसे मागावे आणि राजू आप्पाला द्यावे असा कट रचला होता. आता वंदना आणि सरला यांनी खोटी अडचण सांगून सुवर्णा यांच्याकडून त्यांच्या गळ्यातील मंगलपोत काढून घेतली. सुवर्णाताईंनी ती दिवाळीपूर्वी व्याजासह परत आणण्याची अट घातली होती. आता ती मंगलपोत गहाण ठेवून सराफ बाजारात केवळ तीन लाख रुपये मिळाले आणि यावेळी सुवर्णाताईंना सोन्याच्या चार अंगठ्या आणि कानातील झुमक्याची जोडसुद्धा काढून दिली होती, कारण की ते तीन लाख रुपये त्यांना पुरलेच नव्हते, अजून पैशांची गरज होती. त्यामुळे सुवर्णाताईंकडे त्यांनी पुन्हा पैशाची मागणी केली. सुवर्णाताईंनी सोन्याचे चार लहान अंगठे आणि कानातील झुमक्याची जोड काढून दिली. त्यातून त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये मिळाले. आता दिवाळी जवळ येत आहे, त्यामुळे सुवर्णाताई त्यांच्या स्त्रीधनाचे दागिने परत मिळवण्यासाठी वारंवार सरला आणि वंदना यांना संपर्क साधून फोन करू लागले. आता सुवर्णाताईंच्या तगद्याला कंटाळून सरला चव्हाण, राजू आप्पा आणि वंदनाचा पती लालबाबू पावसान या तिघांनी सुवर्णाताईंना ठार मारण्याचा कट रचला, जेणेकरून पैसे आणि दागिने परत करण्याची गरज पडणार नाही. मग दुपारी साडेतीन वाजता पती राजेश हे दुकानावर गेल्यानंतर पैसे परत करण्याच्या बहाण्याने हे तिघे सुवर्णाताईंच्या घरी गेले. राजूअप्पा याने कपड्यात गुंडाळलेला लोखंडी हातोड्याने सुवर्णाताईंच्या डोक्यावर जोरदार हल्ला केला. त्यानंतर लालबाबू पावसान याने देखील त्याच हातोड्याने दोनदा हल्ला केला, ज्यामुळे सुवर्णाताईंचा जागीच मृत्यू झाला. जेव्हा पती घरी आले तेव्हा पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची दिसली. त्यांनी पोलिसांना माहिती दिली. स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी मोबाईल कॉल रेकॉर्ड्स आणि सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे तपास केला. लालबाबू, राजेंद्र आप्पा रामदास पाटील आणि सरला धर्मेंद्र चव्हाण या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे.
तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. अक्षरशः त्या चुकीमुळे आता सुवर्णाताई कधीच दिवाळी साजरी करू शकत नाही.